नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो, 2 ऑक्टोबरला जी काही अमावस्या आहे तर या अमावस्येला आपल्याला कपाशीच्या पिकावरती शेवटची फवारणी करायची आहे. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण जसं की बघतो की कपाशीचं पीक हे 90 दिवसाचं झाल्यानंतर कपाशीच्या पिकामध्ये जास्तीत जास्त अळीचा प्रादुर्भाव होतो आणि शिवाय अमावस्येला जी काही आळ्यांचे पतंग असतात, आळ्या असतात, या मोठ्या प्रमाणामध्ये तिथं अंधाऱ्या रात्रीत अंडी घालतात. त्यामुळे अमावस्येच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आपल्याला फवारणी करून घेणं गरजेचे आहे आणि ही शक्यतो शेवटचीच आपली फवारणी असणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मुख्य कारण जे आहे ते म्हणजे अळीचं नियंत्रण, शिवाय पात्यांची गळ आणि जी काही बोंड आहे, वरची जी काही बोंड आहे शेतकरी मित्रांनो, या बोंडांची योग्य फुगवण व्हावी याच्यासाठी एकंदरीत आजच्या व्हिडिओमध्ये मी जी काही फवारणी सांगणार आहे ही आपली शेवटचीच फवारणी असणार आहे. आणि 2 ऑक्टोबरची जी काही अमावस्या आहे तर या अमावस्यानंतर आपल्याला ही फवारणी कपाशीच्या पिकावरती इथं करून घेणं फार गरजेचे आहे, जेणेकरून तुमच्या कपाशीच्या पिकामध्ये अळीचा प्रादुर्भाव जास्तीत जास्त होणार नाही शेतकरी मित्रांनो. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया फवारणी आपल्याला नेमकी कोणती करायची आहे, कोणती कीटकनाशकं त्यामध्ये घ्यायची आहे याच्याविषयी सविस्तर माहिती. त्या अगोदर जे कोणी शेतकरी पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern या यूट्यूब चॅनलवरती नवीन आहे अशा शेतकऱ्यांनी एकदा चॅनलला इथं सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका, कारण आपल्याला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचं आहे. तसेच आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे प्रत्येक कपाशी उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी बघतोय की जवळपास कपाशीचं पीक जे आहे तर हे 120 दिवसांच्या आसपास झालेलं आहे. कपाशीच्या पिकावर व्यवस्थित बोंडांची संख्या त्या ठिकाणी लागलेली आहे. मग या बोंडांमध्ये अळीचा प्रादुर्भाव, बोंडअळीचा प्रादुर्भाव होऊ नये, बोंड पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव होऊ नये, त्यामुळे जी काही 2 ऑक्टोबरला अमावस्या येणार आहे शेतकरी मित्रांनो, तर या अमावस्येला अमावस्येच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आपल्याला कपाशीच्या पिकावर एक तर शेवटची फवारणी करून घ्यायची. त्यामध्ये काही निवडक कीटकनाशकं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासोबत शेतकरी मित्रांनो, जी काही पाती आहे, वरची जी काही पाती आहे तर या पात्यांची गळ जास्त होणार नाही, त्यासाठी आपल्याला एक बुरशीनाशक आणि जी काही ही बोंड आहे, वरची जी काही बोंड आहे शेतकरी मित्रांनो, या बोंडांची योग्य फुगवण व्हावी त्यासाठी एक विद्राव्य खत, एवढीच आपल्याला तीन म्हणजेच एक अळीनाशक, एक बुरशीनाशक आणि बोंडांच्या फुगवणीसाठी एक विद्राव्य खत, एवढ्या तीनच गोष्टी या फवारणीमध्ये घ्यायच्या आहे. म्हणजे फार खर्च या फवारणीसाठी आपल्याला करायचा नाही. तर शेतकरी मित्रांनो, अळीच्या नियंत्रणासाठी काही निवडक कीटकनाशकं मी तुम्हाला सांगतोय, त्याच्यापैकी कोणतंही कीटकनाशक जे तुम्हाला अफोर्डेबल होईल, जे ज्याचं सगळ्यात कमी रेट तुम्हाला बसेल ते कीटकनाशक घेऊन तुम्ही फवारणी करून घ्यायची. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, जी काही कीटकनाशक 5-7 कीटकनाशकं मी तुम्हाला सांगतो, कोणतंही घ्या. त्यामध्ये प्रोपेक्स सुपर आहे, 20 लिटरसाठी 25 ml घेऊ शकता, डेनिटॉल 25 ml, GSPचं सरपंच हे 25 ml. शेतकरी मित्रांनो, सिजेंटाचा ॲम्प्लिगो घेऊ शकता तुम्ही 10 ml, डेलिगेट हे घेऊ शकता तुम्ही 15 ml. त्यासोबत ट्रॅसिड, ॲडामाचं ट्रॅसिड या कीटकनाशकाची सुद्धा तुम्ही फवारणी करू शकता 25 ml प्रतिपंप. किंवा मग शेतकरी मित्रांनो, जे काही नवीन एक कीटकनाशक आलेलं आहे मेसी, या कीटकनाशकाची सुद्धा तुम्ही प्रतिपंप 25 ml घेऊन या ठिकाणी अळीच्या नियंत्रणासाठी फवारणी करून घेऊ शकता. फक्त शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये मी जी काही कीटकनाशकं सांगितली तर ही कीटकनाशकं अगोदर तुम्ही जर या कीटकनाशकाची म्हणजे ज्या कीटकनाशकाची फवारणी केलेली आहे तर सेम घटक रिपीट फवारणीमध्ये घेऊ नका, वेगळा घटक घ्या. भरपूर कीटकनाशकं या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेली आहे, फक्त जे अगोदर फवारलं आहे ते आपल्याला रिपीट घ्यायचं नाही आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जी काही पाते आहे, वरची जी काही पाते आहे तर या पात्यांचं फंगल इन्फेक्शन होऊन गळ होऊ नये, म्हणजे पावसामुळे पात्यांची सड वगैरे होऊ नये, त्यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारचं दर्जेदार बुरशीनाशक या ठिकाणी घ्यायचं आहे, ज्यामध्ये तुम्ही कार्बेंडायझिन प्लस मॅन्कोझेपचं कॉम्बिनेशन असलेलं साप पावडर घेऊ शकता 30 ग्रॅम, किंवा बॉस याच्यामध्ये येतं बॉस हे घेऊ शकता तुम्ही 30 ग्रॅम, किंवा मग टाटाचं ताकद घेऊ शकता 30 ग्रॅम. याच्यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचं आहे, कारण ही बुरशीनाशक जे शेतकरी मित्रांनो मी जी सांगितली तुम्हाला ही आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य काम करतात, त्याच्यामुळे याच्यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. आणि शिवाय शेतकरी मित्रांनो, आता ही जी काही वरची पाती या ठिकाणी पात्यांचं जे काही बोंडामध्ये रूपांतरण झालेलं आहे, या ठिकाणी जी काही बोंड लागलेली आहे तर या बोंडांची योग्य फुगवण व्हावी, त्याचं योग्य पोषण व्हावं, त्यासाठी आपल्याला फवारणीमध्ये एक विद्राव्य खत या ठिकाणी घ्यायचं आहे. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही 13-0-45 या विद्राव्य खताचा प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 100 ग्राम एवढ्या प्रमाणामध्ये फवारणीमध्ये वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो 2 ऑक्टोबरची अमावस्या झाल्यानंतर साधारणतः 3 आणि 4 ऑक्टोबरला तुम्हाला कपाशीच्या पिकावर मी जी काही फवारणी सांगितली तर ही फवारणी करून घ्या. शेवटची फवारणी आहे, याच्यानंतर तुम्हाला कपाशीच्या पिकावर फवारणी करण्याची गरज पडणार नाही शेतकरी मित्रांनो, आणि ही करूही नका, उगाचच जास्तीचा खर्च करण्यामध्ये काहीही अर्थ नाही. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत, तोपर्यंत नमस्कार.